अखेर मंत्रिमंडळामध्ये कुणाला कोणतं खातं मिळणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. अवघ्या महाराष्ट्राची जी उत्कंठा होती आणि खुद्द मंत्र्यांना आणि पक्षांना जी उत्कंठा होती ती आता संपलेली आहे. कोणाच्या वाट्याला कोणतं खातं येतंय समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. तर आत्ताच मिळालेल्या यादीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी अर्थात ठरल्याप्रमाणे ऊर्जा आणि होम म्हणजेच गृहमंत्री हे दोन्हीही पदं त्यांनी स्वतःकडे ठेवलेली आहे. सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता होती की एकनाथ शिंदेंना काय भेटणार, तर एकनाथ शिंदे यांना urban development housing public work हे मंत्रिपद भेटलेलं आहे. गृहनिर्माण खातं जे आधी पण त्यांनी एकदा भूषवलेलं आहे, अर्थात ते त्यांना परत भेटलंय. अजित पवारांना अपेक्षेप्रमाणे अर्थ मंत्रालय मिळालेलं आहे. अर्थ मंत्रालय अजितदादांना मिळणार नाही अशी शक्यता कित्येक जण वर्तवत होते, परंतु तसं काही झालं नाही. अजित पवारांना मात्र त्यांच्या इच्छेप्रमाणे अर्थ मंत्रालय भेटलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्रालय भेटलेलं आहे, जे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. ते महसूल मंत्रालय भाजपने स्वतःकडे ठेवलं आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना मोठं बक्षीस मागील 5 वर्षांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या कामाचं भेटलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना वॉटर रिसोर्सेस भेटलेला आहे. तर हसन मुश्रीफ यांना मेडिकल एज्युकेशनचं मंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून ते आता असणार आहेत. चंद्रकांत पाटील यांना हायर अँड टेक्निकल एज्युकेशन, मागच्या वेळीसुद्धा चंद्रकांत पाटलांकडेच हे मंत्रालय होतं आणि यावेळी पुन्हा एकदा त्यांना तेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री पद भेटलेलं आहे. गिरीश महाजन यांना वॉटर रिसोर्सेस, कोकण डेव्हलपमेंट आणि डिझास्टर मॅनेजमेंट हे मंत्रिपद भेटलेलं आहे. त्यानंतर गणेश नाईक यांना फॉरेस्ट, गुलाबराव पाटील यांना वॉटर सप्लाय आणि सॅनिटेशन, दादा भुसे यांना स्कूल एज्युकेशन, तर माध्यमिक शिक्षण जे काही आहे त्याचं मंत्रालय दादा भुसे यांच्याकडे आता असणार आहे. त्यानंतर संजय राठोड यांना soil and water conservation, Dhananjay Munde यांना मात्र यावेळेस food, civil supply and consumer protection ministry भेटलेली आहे. मंगलप्रभात लोढा यांना स्किल डेव्हलपमेंट मिळालेला आहे. उदय सामंत यांना इंडस्ट्रीज आणि मराठी भाषा याचा मंत्री बनवण्यात आलेला आहे. तर जयकुमार रावल यांना मार्केटिंग आणि प्रोटोकॉल, पंकजा मुंडे यांना मात्र पर्यावरण मंत्री पद मिळालेलं आहे. अतुल सावे यांना अर्थात OBC welfare, dairy development याबद्दल मंत्रालय मिळालेलं आहे. अशोक उईके यांना ट्रिबल डेव्हलपमेंट, शंभूराजे देसाई यांना टुरिझम, मायनिंग आणि एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर भेटलेलं आहे. आशिष शेलार यांना IT आणि कल्चरल अफेअर हे मंत्रालय भेटलेलं आहे. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा मंत्रिपद गेलेलं आहे. आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल विकास कल्याण गेलेलं आहे. शिवेंद्र राजे भोसले यांना मात्र पब्लिक वर्क्स, तर माणिकराव कोकाटे यांना ॲग्रिकल्चरल म्हणजे कृषी मंत्रालय जे मागच्या वेळेस धनंजय मुंडेंकडे होतं. जयकुमार गोरे यांना रुरल डेव्हलपमेंट, नरहरी झिरवाळ यांना food and drug administration, Sanjay Savkare यांना टेक्स्टाईल इंडस्ट्री वस्त्रोद्योग मंत्री, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय मंत्रालय भेटलेलं आहे. प्रताप सरनाईक यांना ट्रान्सपोर्ट, भरत शेठ गोगावले यांना एम्प्लॉयमेंट, तर मकरंद जाधव यांना रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन, नितेश राणे यांना फिशरीज अर्थात कोकणाशी रिलेटेड असल्यामुळे, त्यानंतर आकाश फुंडकर यांना कामगार मंत्रालय, बाबासाहेब पाटील यांना सहकार मंत्रालय, प्रकाश आंबेडकर यांना public health and family welfare, त्यानंतर राज्यमंत्रीपद आशिष जयस्वाल, माधुरी मिसाळ, पंकज भोयर, त्यानंतर मेघा बोर्डीकर, इंद्रनील नाईक आणि योगेश कदम यांना भेटलेलं आहे. अर्थात ही पूर्ण मंत्रिमंडळातील कोणाकडे कुठलं खातं गेलेलं आहे याची यादी होती. तुम्हाला हा व्हिडिओ जर अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.